यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः. जेथे स्त्रीचा सन्मान होतो तेथेच देवता वास करतात, असं भारतीय स्मृतिकारांनी सांगितलं आहे. ही केवळ एक श्लोकातील ओळ नाही, तर भारतीय संस्कृतीचा गाभा आहे. नवरात्री म्हणजे स्त्री शक्तीचा उत्सव, नऊ रूप, नऊ तेजस्वी अध्याय आणि नऊ प्रेरणादायी कथा. या पर्वात आपण नवदुर्गांच्या दैदिप्यमान इतिहासाचा जागर करतो, जिथे प्रत्येक देवीचं रूप स्त्रीच्या विविध शक्तींचं प्रतीक आहे. करुणा, क्रोध, ज्ञान, रक्षण आणि परिवर्तन. आजचा हा जागर आहे तिच्या अस्तित्वाचा, तिच्या संघर्षाचा आणि तिच्या विजयाचा. पाहुयात जागर स्त्री शक्तीचा, नवरात्रीच्या नवदुर्गांचा दैदिप्यमान इतिहास. पहिली भारतीय महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी. भारताच्या सामाजिक आणि वैद्यकीय इतिहासात आनंदीबाई गोपाळराव जोशी यांचे नाव सदैव आदराने घेतले जाते. त्या भारताच्या पहिल्या महिला डॉक्टर होत्या. 19व्या शतकातील स्त्रियांच्या दडपलेल्या आयुष्यातून त्यांनी स्वतःचा मार्ग शोधला आणि समाजासाठी प्रेरणादायी ठरल्या. आनंदीबाईंच्या आयुष्यातील एक महत्त्वपूर्ण घटना म्हणजे त्यांच्या लहान मुलाचे अल्पवयात झालेले निधन. त्याला योग्य वैद्यकीय उपचार न मिळाल्यामुळे हे घडले होते. या घटनेमुळे आनंदीबाईंच्या मनात वैद्यकीय शिक्षण घेण्याची तीव्र इच्छा निर्माण झाली. त्यांचे पती गोपाळराव यांची विचारसरणी प्रगत होती. त्यांनी आनंदीबाईंच्या शिक्षणाला प्रोत्साहन दिले आणि परदेशात जाऊन डॉक्टर होण्याचा मार्ग खुला करून दिला. 1883मध्ये आनंदीबाई अमेरिकेत गेल्या. Women's Medical College of Pennsylvania येथे प्रवेश घेतला. तेव्हा त्या केवळ 18 वर्षांच्या होत्या. 1886मध्ये त्यांनी MD म्हणजेच doctor of medicine ही पदवी यशस्वीरित्या संपादन केली.
Anandibai Joshi, the first woman of Indian origin to earn a degree in Western medicine in the United States.
त्या केवळ भारतातीलच नव्हे तर आशियातील पहिल्या महिला डॉक्टर ठरल्या. आनंदीबाईंच्या कार्याची दखल देश विदेशात घेतली गेली. भारतात त्यांचे स्वागत मोठ्या सन्मानाने झाले. त्या काळातील परदेशी वृत्तपत्रांनी आणि समाजसुधारकांनी त्यांच्या धैर्याचे कौतुक केले. महाराणी व्हिक्टोरिया यांनी देखील त्यांना शुभेच्छा पाठवल्या होत्या. दुर्दैवाने कठीण परदेशी हवामान आणि शारीरिक त्रासामुळे आनंदीबाई गंभीर आजारी पडल्या. 26 फेब्रुवारी 1887 रोजी वयाच्या अवघ्या 22व्या वर्षी त्यांचे निधन झाले. अल्पायुष्यात त्यांनी स्त्रियांना शिक्षण आणि स्वातंत्र्याचा नवा मार्ग दाखविला. आनंदीबाई जोशी यांचे कार्य आणि त्याग भारतातील महिलांसाठी प्रेरणादायी आहेत. त्यांनी दाखवून दिले की स्त्रीसुद्धा ध्येयनिष्ठेने उंच शिखरे गाठू शकते. त्यांच्या सन्मानार्थ पुणे विद्यापीठाने आनंदीबाई जोशी शिष्यवृत्ती सुरू केली आहे.
Pune University has started Anandibai Joshi Scholarship.
तसेच भारतात सरकारने त्यांच्या स्मृतीत डाक तिकीटं देखील काढले आहेत. आनंदीबाई जोशी हे केवळ भारतातील पहिल्या महिला डॉक्टर नव्हत्या, तर स्त्रियांच्या शिक्षण, धैर्य आणि प्रगतीच्या प्रतीक ठरल्या. आनंदीबाई जोशी यांना सादर प्रणाम. धन्यवाद.